परभणी Evm आणि निवडणूक आयोग विरोधात परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारत मुक्ती मोर्चाचे धरणे. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने Evm आणि निवडणूक आयोग विरोध राष्ट्रव्यापी चरणबद्ध आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. सोळा जानेवारी रोजी रॅली काढण्यात येणार असून एकतीस जानेवारी रोजी दिल्ली निवडणूक आयोग कार्यालयावर अकरा लाख लोकांचा विशाल महामोर्चा आयोजित करण्यात आलाय. या अनुषंगाने आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणा प्रदर्शन आयोजित करण्यात आले. यावेळी टी जी नाथ भजन, बालासाहेब लंगोट पाटील, लखनदादा चव्हाण, विकास भाऊ पाथरीकर, दीपक भैया शिंदे, रवी नरवाडे, सुभाष साडेगावकर, प्रज्ञाताई जडे, विमल बनसोडे, ॲडव्होकेट विनोद अंभोरे आदी भारत मुक्ती मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
आज भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ई व्ही एमच्या विरोधामध्ये जे राष्ट्रव्यापी आंदोलन सुरू झालेलं आहे याचा दुसरा टप्पा आहे. आज संपूर्ण देशाच्या पाचशे अडुसष्ट जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन होत आहे. हे धरणे आंदोलन ई व्ही एम मशीनच्या विरोधामध्ये होत आहे. ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून लोकशाहीला संपुष्टात आणण्याचं कट आणि कारस्थान आर एस एस भाजपाच्या माध्यमातून होत आहे. ई व्ही एम मशीनच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टाचे जजमेंट आहेत आणि खुद्द भाजप सरकारमधले जे वरिष्ठ नेते आहेत यांचं देखील ई व्ही एम मशीनच्या विरोधामध्ये स्टेटमेंट आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सुप्रीम कोर्टानं लँडमार्क जजमेंट दिलेला आहे ई व्ही एम मशीनच्या विरोधामध्ये, तरीही निवडणूक आयोग जो आहे तर निवडणूक आयोग हा सुप्रीम कोर्टाचं न ऐकता मनाची मनमानी करत आहे. म्हणून या निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आमचं चार टप्प्यामध्ये आंदोलन आहे. जर निवडणूक आयोगाला आता जाग नाही आली तर येणाऱ्या एकतीस जानेवारीला आम्ही संपूर्ण देशभरामधून पाच ते दहा लाख लोक निवडणूक आयोगाचं जे मुख्य कार्यालय दिल्ली येथे आहे त्या ठिकाणी या मुख्य कार्यालयावर आम्ही मोर्चा घेऊन जाणार आहोत. दिल्लीला एकतीस जानेवारीला पाच ते दहा लोकांचा मोर्चा होणार आहे. याची सुरुवात संपूर्ण देशामध्ये झालेली आहे.
Loknayak news.